एक महत्त्वाची बातमी आहे. पालघर जिल्ह्यात सर्वात मोठा घोटाळा समोर आलाय. बावडा गावात महसूल विभागाचा तलाव घोटाळा समोर आला असून या प्रकरणात ग्रामपंचायत, तलाठी ते पालघर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत अनेक अधिकाऱ्यांचे हात सोनेरी गाळात माखले असल्याचे उघडकीस आलंय. तलाव नसताना देखील महसूल विभागाने गाळ काढण्याची परवानगी दिली आहे. डहाणू तालुक्यातील बावडा येथील तलावातील गाळ काढणे व खोलीकरण करण्यासाठी 8.5 हेक्टर क्षेत्रात बेकायदेशीर केलेले उत्खनन याबाबत पालघर दर्पणने घेतलेल्या शोधात या जागी कुठल्याही प्रकारचे तलाव नसताना देखील बावडा ग्रामपंचायत व तलाठी यांनी बनावट पत्रव्यवहार करून शासनाची फसवणूक केल्याचे समोर आलंय. सर्वे नंबर 304, 52 व 1 या भूखंडाच्या ठिकाणी खरोखरच पहिल्यापासून तलाव होते का याचा शोध घेण्यासाठी पालघर दर्पणने या जागेवर जाऊन गुगल मॅपची पाहणी केली असता या ठिकाणी वर्षभरापूर्वी कोणत्याही प्रकारचे तलाव तर दूरच, मात्र एक खड्डा देखील दिसून आला नसल्याचे समोर आलंय. विरार येथील नाना नावाच्या एका मुरुम वाहतूक करणाऱ्या महाशयाने चक्क सरकारी जागेवर खोदकाम करून हा मुरुम रेल्वे भरावात विकण्याची शक्कल लढवली असून यासाठी ग्रामपंचायत, स्थानिक तलाठी, मंडळ अधिकारी यांना हाताशी धरत थेट जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सर्व मॅनेज करण्यात आले असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. हा घोटाळा नेमका कशा पद्धतीने करण्यात आलाय हे सविस्तर पाहूया. बावडा परिसरात पाणी अडवा पाणी जिरवा अंतर्गत पाझर तलावातील गाळ काढून खोली वाढवण्यासाठी ग्रामपंचायतीने महत्त्वाचा विषय ग्रामपंचायत कार्यक्रम पत्रिकेवर न घेता कार्यालयीन सुट्टीच्या दिवशी 27 मार्च 2023 रोजी एका पाड्यावर ग्रामसभा आयोजित करून संबंधित विषयाला मंजुरी देण्यात आली. ग्रामसभेचे घाईघाईत आयोजन करण्यात आल्यानंतर तब्बल 5 महिन्यानंतर ऑगस्ट 2023 मध्ये बनावट तयार केलेला प्रस्ताव डहाणूच्या तहसीलदारांकडे पुढील कार्यवाहीसाठी पाठवण्यात आला. तलाव प्रकल्पासाठी जिल्हा लघु पाटबंधारे विभागातील जलसंधारण अधिकारी यांनी 85,000 चौरस मीटर रुंद व 5 मीटर खोलीचा पाझर तलाव खणताना अस्तित्वात नसलेला तलाव हा अस्तित्वात असल्याचे दाखवण्यासाठी तलावाच्या 5 मीटर काठाच्या कडेची बाजू पूर्ववत ठेवण्याचे आदेश केले. याचा अर्थ जिल्हा लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी तलाव जागेवर नसताना कागदोपत्री तलाव असल्याचे दाखवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या दरम्यान शासनाकडून फक्त 20,000 ब्रास स्वामित्व धन रक्कम भरण्यात आली असून साधारणपणे 10,80,000 ब्रासपेक्षा जास्त उत्खनन या ठिकाणी करण्यात आल्याचा अंदाज आहे. विशेष म्हणजे सरकारी जागेवर तलाव असल्याचे कागदोपत्री दाखवून तसा पंचनामा करून शासनाची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पालघर जिल्हाधिकारी यांनी कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई केली नसल्याने प्रशासनावर मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.